Royal challengers Bengaluru I P L दोन हजार पंचवीसचा नवा विजेता. virat kohli आणि rcb चाहत्यांचं अठरा वर्षांचं स्वप्न साकार. बंगळुरूकडून पंजाबचा पराभव, विजेतेपदावर पहिल्यांदाच कोरलं नाव. operation sindoor दरम्यान पाकिस्तानची वीस नाही तर अठ्ठावीस ठिकाणं उद्ध्वस्त. पाकच्याच अंतर्गत अहवालात कबुली. एबीपी माझाची एक्सक्लुझिव्ह बातमी. पेशावरपर्यंत घुसून भारतानं पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. नरेंद्र यांनी सरेंडर केलं. operation sindoor वरून rahul gandhi ची मोदींवर खोचक टीका. rahul gandhi चीन आणि पाकिस्तानचे पेड एजंट आहेत का? भाजपकडून टीकास्त्र. bhiwandi त shariat e al sham नावाचं छुपं मॉडेल. इस्लामिक राज्य घोषित करून पंधरा तरुणांना मंत्र्यांसारखे अधिकार. देशविरोधी कृत्यासाठी मुस्लिम तरुणांना प्रभावित करण्याचा प्रयत्न. जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थी पटसंख्या वाढण्यासाठी विशेष उपक्रम. कुटुंबांची घरपट्टी आणि नळपट्टी माफ करण्याचा शिर्डीच्या गणोरे आणि कोल्हापुरातील प्रयाग चिखली गावाचा निर्णय. मराठीचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न. मनसेसोबतच्या युती संदर्भात aditya thackeray चं सूचक वक्तव्य. maharashtra हितासाठी कुठलाही पक्ष कोणत्याही नेत्यासोबत एकत्र येण्यास तयार. मनसेकडून टाळी मिळणार का याची प्रतीक्षा. solapur च्या चिंचोळीत गर्भवतीचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. सासरच्यांनी हत्या केल्याचा महिलेच्या कुटुंबियांचा आरोप. आशाराणी भोसलेच्या मृत्यूनं खळबळ. maharashtra त आणखी चार कोरोनाबाधितांचा मृत्यू. नव्या साथीत आतापर्यंत चौदा जण दगावले. राज्यभरात शहाऐंशी नवे रुग्ण, सर्वाधिक mumbai त. mumbai प्रवेशद्वाराच्या टोल नाक्यांवर सतरा सप्टेंबर दोन हजार एकोणतीस पर्यंत टोल माफी. पाच टोल नाक्यांवर हलकी वाहनं, शालेय आणि एसटी बसेसना टोल माफीची मर्यादा वाढवली. karnataka तील विजयपुरात तब्बल एकोणसाठ किलो सोनं चोरीला. काळ्या जादूचा वापर करून चोरी केल्याचं समोर. दरोडेखोरांच्या शोधासाठी पोलिसांच्या आठ टीम्स तैनात. इंडिया आघाडीच्या बैठकीत sharad pawar आंच्या पक्षाकडून कुणाचीही उपस्थिती नाही. पवारांनी इंडिया आघाडीची साथ सोडल्याचा सत्ताधाऱ्यांकडून प्रचार सुरू. allahabad high court चे न्यायमूर्ती यशवंत वर्मांना हटवण्यासाठी सरकार पावसाळी अधिवेशनात महाभियोग आणणार. न्यायमूर्ती वर्मांच्या घरातल्या आगीदरम्यान मिळाल्या होत्या लाखो रुपयांच्या जळालेल्या नोटा.
ukraine नं russia ला पुन्हा डिवचलं. ड्रोन हल्ल्यानंतर आता crimea bridge वर हल्ला. तब्बल अकराशे किलो स्फोटकं पाण्याखाली पेरून पूल उडवला. अयोध्येतील राम मंदिरात दरबाराच्या अभिषेक विधीचा आज दुसरा दिवस. मंदिर परिसरात मूर्तींना शहर भ्रमणासाठी नेणार. अयोध्येत भाविकांची गर्दी.